नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर गुलमोहराचे झाड चारचाकी वाहनांवर कोसळल्याने वाहनांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. नाशिक महानगरपालिका हद्दीत गुलमोहराचं झाड कोसळून अनेक दुर्घटना घडलेल्या असतानाही मनपाकडून अशा झाडांची छाटणी किंवा धोकादायक ठरणाऱ्या झाडांचं निरीक्षण करून योग्य त्या उपाययोजना न केल्याने अशा दुर्घटना घडत असल्याचंही नागरिकांमधून बोललं जात आहे. तर या दुर्घटनेनंतर नागरिकांनी आता नाशिक मनपावर संताप व्यक्त केलाय. मनपा हद्दीत अनेकांना गुलमोहराचं झाड कोसळून आपला जीव देखील गमवावा लागलाय. गुलमोहराची ही झाडं किती वर्षाची झाली तसेच त्यांची अवस्था काय आहे याबाबत कुठल्याही उपाययोजना मनपाकडून होत नसल्याने पावसाळ्यात अशी झाडं कोसळून अनेकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर अशाच प्रकारे हे झाड कोसळून 4 ते 5 वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामध्ये काही गाड्यांच्या काचा फुटल्या तर काहींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नाशिक शहरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे हे गुलमोहराचं झाड कोसळलंय. मात्र अशा धोकादायक ठरणाऱ्या झाडांकडे मनपाने वेळीच लक्ष द्यावं अशी मागणीही आता सामान्य नागरिकांकडून केली जाते. Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.